आकाशवाणी नागपूर हे मांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी नवी दिल्लीत डॉक्टर राजेंद्र प्रसाद स्मृती व्याख्यानमालेला संबोधित केलं हरिवंश यांनी डॉ राजेंद्र प्रसाद यांनी देशाच्या विकासात दिलेल्या योगदानावर प्रकाश टाकला समाजाच्या कल्याणासाठी प्रसाद सामोरे गेलेल्या अडथळ्यांचा त्यांनी उल्लेख केला राज्यसभेचे उपसभापती हरिवंश प्रसार भारतीचे सीईओ गौरव द्विवेदी आणि आकाशवाणीच्या महासंचालक प्रज्ञा पालिवाल गौर यांच्या हस्ते यावेळी द्वीप प्रज्वलन करण्यात आलं भारतीय सुरक्षा दलांवर फक्त देशाच्या सुरक्षेचीच जबाबदारी नसून त्यांच्यासमोर सायबर युद्ध आणि दहशतवाद यासारखी नवी आव्हानं देखील आहे या आव्हानांना तोंड देण्यासाठी सक्षम होणं आवश्यक आहे असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं तामिळनाडूतल्या वेलिंग्टन इथल्या संरक्षण सेवा प्रशिक्षण महाविद्यालयातील विद्यार्थी अधिकारी आणि शिक्षकांना संबोधित करताना त्या बोलत होत्या गेल्या दहा वर्षात देशातला दहशतवाद अतिदावी विचारसरणी बंडखोरी आणि अंमली पदार्थ यांचे घातक परिणाम कमी करण्यात लक्षणीय यश मिळालं आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे मसूरी इथल्या लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीमध्ये झालेल्या समारोप समारंभाला ते संबोधित करत होते इस्रायलच्या हवाई दलानं काल दक्षिण लेबनॉनमधल्या हिजबुल्लाच्या क्षेपणास्त्र तळावर हल्ला केला हिजबुल्लाबरोबरच्या बुधवारी लागू झालेल्या युद्धविरामाचं हे उल्लंघन आहे असं लेबनॉननं म्हटलं आहे तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिरातल्या काही भागांचं जतन आणि संवर्धन पुरातत्व विभागामार्फत करण्यात येणार असून मंदिर परिसरात अठ्ठावन्न कोटी रुपयांची विविध विकास कामं करण्यात येणार आहे पुजारी मंडळ आणि नागरिकांच्या काल झालेल्या आढावा बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली नागरिकांच्या सेवेत अहोरात्र तत्पर राहणाऱ्या नागपूर पोलिसांसाठी नागपूर स्मार्ट सिटीचं ट्रॅफिक पोलिस बूथ वरदान ठरत आहे नागपूर स्मार्ट अँड सस्टेनेबल सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडद्वारे शहरातील विविध ठिकाणी अठ्ठ्याहत्तर ट्रॅफिक बूथ तैनात करण्यात आले आहे यामुळे नागपूर वाहतूक पोलिसांना नागपुरातील कडाक्याची थंडी पाऊस आणि उष्णतेच्या तीव्रतेपासून संरक्षण मिळत आहे महावितरणच्या नागपूर परिमंडळातील ग्राहकांना अभय योजनेचा लाभ घेता यावा आणि सोबतच वीज बिलाचा भरणा करणं शक्य व्हावं यासाठी उद्या शनिवारी सुट्टीच्या दिवशी देखील कार्यालयं आणि वीज बिल भरणा केंद्र खुली राहणार आहे बंगालच्या उपसागराच्या नैऋत्य भागात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा आज सकाळी वायव्य दिशेला सरकून नागपट्टनम पुदुचेरी आणि चेन्नई पर्यंत पुढच्या तीन तासात त्याचं रूपांतर चक्रीवादळात होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली असून त्याचा थेट परिणाम उद्या दुपारपर्यंत पुदुचेरीजवळ महाबलीपुरम कराईकल आणि या भागांवर होऊ शकतो याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार